मराठा आंदोलनामागे शरद पवारांचा हात, जयंत पाटील म्हणतात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत काल संगीता वानखडे या मराठा आंदोलक महिलेने मोठे वक्तव्य करत जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले. हे आरोप करताना वानखडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांच्यावरही आरोप केले आहेत. मनोज जरांगे पाटील जसं शरद पवार सांगतात तसंच ऐकतात असंही संगीता वानखडे ह्या म्हणाल्या. या सगळ्या आरोपांवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. संगीता वानखेडे यांनी केलेल्या आरोपांवर जयंत पाटील यांनी मनोज जरांगे यांच्याशी कधीही आदरणीय शरद पवार साहेबांचा संपर्क आलेला नाही. त्यांचा संपर्क कोणाशी आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत असावे असा माझा अंदाज आहे. मुख्यमंत्री व मनोज जरांगे पाटील यांच्या संवादात कशामुळे विसंवाद तयार होतोय याचा अभ्यास करून सरकारने अशी आंदोलने वारंवार होणार नाहीत याची जबाबदारीने काळजी घेतली पाहिजे असा सल्ला देखील त्यांनी दिला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.